हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता किरण तुम्ही बघितलं चंपषष्ठीचा कार्यक्रम, तीन दिवसाचा तीन दिवस लग्नाचा कार्यक्रम, पण आज आहे गोंधळाचा कार्यक्रम आणि आज गोंधळ आहे. तर चला आज जाऊया आपण आपल्या किरण भावाचा गोंधळाचा कार्यक्रमाला. तर अं, चला आता तिथे गेल्यानंतर बघू कशी काय तयारी चाललेली आहे ते.
ए नवल भाजी भाकरी जाईला पावला,
भाजी भाकरी चाईला पावला.
अग रुमाना गुळमाने प्याली गे आई तुला भवानी माझी लाला मुकळाला रंगला.
आई
गोंधळ राहिलं काय होतं माहितीये का?
काय काय होत
घरामध्ये गोंधळ, दारामध्ये गोंधळ, सासू सुनाचा गोंधळ, भावा भावाचा गोंधळ, जावा जावाचा गोंधळ.
आणि बाप लेकाचा म्हणजे मोठा गोंधळ.
गोंधळ म्हणजे कसा?
एकदा पोरगा म्हणजे जीवन आला.
जीवन आला का जेवण झाला, नुसता आकडा वळाला वळाला झाला बाजीराव चिंगम.
हा जेवण झाला लग्नाच्या वाड्यामध्ये. हा शिंगम नाही शिंगम.
शिंगम का?
तो आपल्या बाबाकडे जाणार.
आणि काय म्हणणार?
आहो पंपा, पेट्रोल पंपा.
भरा त्यात हवा. अरे पप्पा म्हणतात, तो पोरगा काय म्हणणार?
हा पप्पा म्हणते नाही का? हा हा आणि जर का तुम्ही माझं लगीन नाही केलं कुठं बिर्ला कॉलेजला?
अहो पप्पा, अहो मम्मी, माझं लग्न उरकून टाका, मी मोठा गोंधळ घालीन. अरे बिर्ला कॉलेज लांब आहे ना, इथं भरपूर मानपाड्याला भरपूर कॉलेज आहे.
हा जवळ आहे. हा हो
हवा हवा कसं बस पोराचं लग्न उरकून टाकायचं.
एकदा मुलाचं लग्न झालं.
तो झाला बाप लेकाचा गोंधळ.
हो
दुसरा गोंधळ कुणाचा माहितीये का?
हा हे बाबा नवरा बायकोचा कुठं गोंधळ असतो का?
बसलेल्या नवरा बायकोचा गोंधळ. हा नवरा नवरीला विचारा का हो गोंधळ असतो का नाही?
असतो का नवरदेव?
हे काय मांडला म्हणावा आता.
मांडलं.
जेवढा लग्न जमल्यापासून गोंधळ चालू होता तेवढा इथं आणून मांडला म्हणावा.
हा हा
आणि इथं सगळा गोंधळ नष्ट करायचा.
बरोबर आहे.
नवीन नवरा नवरीच्या लग्नापासून गोंधळ चालू होता, इथं आणून मांडला,
तेवढा इथं आणून मांडला. नवीन नवरा नवरीच्या संसारातला गोंधळ नष्ट झाला.
नष्ट झाला,
भोळ्या भक्ताला देव प्रसन्न झाला.
प्रसन्न झाला.
भक्ताचा आनंद देवाने केला.
देवाचा आनंद भक्तांनी केला,
पाच वेळा ड्युटीवरती तेल जळालं.
भक्ताच्या पाठीमागचं विघ्न टळालं, मुक्त घरी आला ना आला
भक्त आज म्हणजे संकटातून मुक्त झाला. देव गरम झाला. घरामध्ये एक पाय, दारामध्ये एक पाय.
की कारभारीन काय म्हणती?
नवरी बाई पळत येणार आणि काय म्हणणार?
हा आले आपले कॅडबरी, कारभारी कारभारी हो अजिबात नको,
कॅडबरी का कारभारी म्हणतात? कारभारी थोडासा थंडा घ्या, आव चहा तरी घ्या, पाणी तरी प्या.
बिलकुल नको.
नवरदेव भाऊ काय म्हणतो नवरीला?
काय म्हणतो?
आज तो दिवसभरामध्ये सुद्धा फोन केला नाही.
काय सांगायचं कारभारी तुम्हाला?
हा
लग्नानिमित्त पाहुण्याची आवक जावक होती, त्याच्यामध्ये मला टाइम भेटला नाही.
हा त्या ठिकाणी नवरा बायकोचं म्हणजे भांडण निर्माण होतं.
निर्माण होणार
असे काय भावी आयुष्यामध्ये अनुचित प्रकारचे गोंधळ होणार म्हणून तो गोंधळ माणसाचा देवाच्या गोंधळाला गोंधळ वा काय लागतं?
असा गोंधळ केला जातो. हा गोंधळ झाला देवाधिकाचा. पाच मुस्तावी घटाला माळ लावायची आणि पाचशे पंचावन्न गोंधळे आणायची.
ड्युटी ढिगमा पादराची गावात मोर्चा काढत
अरे बाबा नियमाने दोन गोंधळी, पाच गोंधळी अशी गोंधळी आणायची.
पाच नामाचे गोंधळ म्हणून आहे म्हणजे गोंधळ तर घालायचा. हा गोंधळ तर कसा घालायचा?
गोंधळ करून घ्यायचा कसा?
या ग मायेचा निजरूपी छायेचा ग गोंधळ मांडला. मायेचा निजरूपी छायेचा गोंधळ मांडला.
या ग मायेचा निजरूपी छायेचा गोंधळ मांडला. मायेचा मांडला.
या ग मायेचा निजरूपी छायेचा गोंधळ मांडला. मंडप विलाशिला आकाशी त्रिभुवनी प्रकाशिल मंडप विलाशिला मंडप विलाशिला आकाशी त्रिभुवनी प्रकाशिल मंडप विलाशिला.
या ग मायेचा निजरूपी छायेचा गोंधळ मांडला. मायेचा निजरूपी छायेचा गोंधळ मांडला.
उधा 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 आई उधा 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 उधा.
काना कानडा कानडा कानडा
कानडा
काना मारली मारली देवा.
भैरवनाथ आहे. बोल भट्या बायाचा जय जयकार, काजू गवळ्याचा जय जयकार. अबलाल बाबुलाल पाच पैशाचा आबीर गुलाल, एक पैशाची फुलाची माळ. बोल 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 भव्य बायाचा जय जयकार. आग सातेरी बहिणी आठवा काना काना खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. सातेरी बहिणी आठवा काना काना खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
काना काना खेळतो.
देतो लाडक्या बायाला, आनंद देतो लाडक्या बहिणीला. सातेरी बहिणी आठवा काना काना खेळतो, सातेरी बहिणी आठवा काना काना खेळतो.
काय बाबू, काय काय बाबू, काय मम्मी कुठे आहे?
काकडा पातळला तुझा गोंधळ गाईला, तुझा काकडा पातळला,
काकडा पातळला कोल्हापुरात
काकडा पातळला, काकडा पातळला, काकडा पातळला.
नक पडला प्रकाश दिवट्या म्हातारीचा, गोंधळाला उभा भवानीचा.
ए लग्न पडला प्रकाश दिवट्या मटारीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
ए नाच ना, नाच. अरे भाऊ नाच ना, नाच ना. हात वरती करा.
लग्न पडला प्रकाश दिवट्या मटारीचा, गोंधळाला गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
तळपली आग उजळली ज्योत झळकली आई ग, परदुताची आठ जीवाला ज्योत झळके आई ग, गंध भिनला भेद भिनला
आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली,
आई माझी
आई तुझ्या दारात लावू चापा, आई तुझ्या दारात लावू चापा,
तुझ्या मंदिर कुणी बांधिले,
आई तुझ्या मंदिर कोणी बांधिलं, आई तुझ्या मंदिर कोणी बांधिलं,
मंदिराची मांडवाणी ग पाहिली या भक्तानी, मंदिराची मांडवाणी पाहिली या भक्तानी.
बांधिलं माझी मांडवानी ग भोळ्या या भक्ताने, बांधिलं माझी मांडवानी भोळ्या.
जेजुरीला गेलाय कधी? गेला पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत सगळ्या जोड्या लक्ष तिथं जेजुरी आहे.
या देवतेमुळे होते.
तेव्हा सांगणं कुणाला?
हा नवरदेवला
नवरा नवरीला. तुम्ही नवरीला उचलून घ्यायचे इथनं.
नटली कालबाई सुपारी फुटली, पारू नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ये नवरी नटली कालबाई कुमारी फुटली, नवरी नटली कालबाई कुमारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला देवाला भरली गोंधळ.
रंग सरस्वतीचे गुण आले गणपती गजानन.
बघ इकडं.
खंडेरायाला वानई, चंदनपुरात भेटली, अहो नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. येळकोट येळकोट. तवा गुंडे तवा ह्या जोडीने देवाला नमस्कार केला.
हो नवस काय केला?
जे म्हणजे जेजुरीच्या खंडेराया, कुळाची कुळ स्वामिनी तुळजापूरची भवानी माता, ह्या जोडीला पाच मुलं एक मुलगी होते आणि वर्षानुवर्ष पाहणा गाता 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 हलू दे.
खंडेराया भवानी माता ह्या जोडीला हा अहो गोंधळी बुवा, जर पाच मुलं पाच एक मुलगी झाली त्यांचं राशन कार्ड बंद करतील ना.
हा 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 बरोबर.
अहो त्यांना इलेक्शन मध्ये जायचं बंद
म्हणजे सरकारने नियम काढला, हम दो हमारे दो.
हा
म्हणजे पुढच्या वर्षी त्यांना छान मुलगा व्हावा, तुम्हाला पेढे खायला बोलवणार.
मुलगा व्हावा. कुठं व्हॉट्सअपला
अरे व्हॉट्सअपला तुम्हाला फोटो पाठवणार पेढ्याचा, गुगल पे पैसे पाठवणार.
आणि येणार येतात.
हा
बसा नवरा.
देऊन आशीर्वाद बोले सदा मंगल शिवमंगल सावधान
बहिरी भवानी पाताळी गेले शेषा संगे वेते करुणी बाळूराणीची गुणानी शिवमंगल शिवमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान.
सावधान सावधान. जय
का हो गोंधळी बुवा,
ज्याप्रमाणे माणसाचं लगीन लागतं,
तसं या देवाधिकाचं लगीन लागलेलं आहे.
देवाच्या लग्नाचा आहेर झाला.
मग पहिला आहे नवरा नवरीचा वरमायचा, सगळ्यांचा आहेर घ्यायचा. नवरा नवरीच्या अगोदर बोबाटे करायची.
सगळ्यांनी एक व्हाय भक्तांनी आहेर देवाचा करायचा.
आयर देवाला देवाला चालला
आहेर देव काय पावन पावन नवसाला. किरण नवरदेव हाताला आहेर देवाच्या नावाला पाचशे एक रुपयाचा आहेर केला.
अखंड पाचशे एक रुपये आहेर केला.
प्रसन्न झाला भक्तदान देवाने केला. हा सगळ्यांनी आहेर घ्यायचा बरं का.
गोडपाक पूर्ण घ्या.
आहेर देवाला देवाला चालला. मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, काय तर देवा देवा मी जातो चोरून. मल्हारवारी मोतियान द्यावे भरून, काय तर देवा देवा मी. अशोक भक्ताच्या हाताला आहे देवाच्या नावाला.
देवाच्या नावाला
विलास भक्ताच्या हातानं आहेर खंडेरायाचा मांडीला. अश्विनी ताईच्या हातानं जोगवा देवीचा मल्हारवारी खंडेराया झाला घोड्यावरती स्वार.
हो
स्नेहाताईच्या हातानं आहे देवाच्या नावाला खंडेराया पावला नवसाला. शालिनी ताईच्या हात सलोनी ताईच्या हातानं आहे देवाच्या नावाला देव पावलाय नवसाला.
सलोनी ताईच्या हातात
उषाबाईच्या हातानं आहे देवाच्या नावाला. मल्हार मल्हार वाचे खोका. गिरजाबाईच्या हातानं आहे देवाच्या नावाला.
देवाच्या नावाला.
मल्हार मल्हार नाम भवगोड जरूर रक्षा टेर पेर कर मात्या पित्याची. चंद्रभान भक्ताच्या हातानं चंद्रमोहन भक्तानं आहेर केला रायाच्या नादाला अखंड एकशे एक रुपये लावला.
वा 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 मोहन
दिनेश भाकरे हाकण आहे देवाच्या नावाला दोनशे एक रुपये लावला खंडेरायाच्या लग्नाला. खंडेराय यावे माझ्या मंदिरी, बोल काय रास माझ्या अंतरी. वाट भाकण्याची बाई ग वाट राजाची बाई, भक्त पूजा करी सेवक पूजा करी, हाती घेऊन पंचारती.
हे पाहुणांचे चढ आपल्या मंडळीचा बाई करावे सांभाळ.
आई गिरीला संबळाच्या नाद संबळाच्या नाद आई तुला आनंद झाला.
अरे वाळू वाळू आरती दे खंडेराया, प्रेमाळ राया, ओवाळी माळ तव बानू लागली पाया.
माग फुल आणि माळ हार घालती खंडोबाला हार घालती, अनामती कोवळी हिरून आवडीन गाती.
हे नवखंडामध्ये अंगावरती शोभे पटारी, देवाला शोभे पटारी, बोलते ग बोलता सांग भला बोलता भक्त लागले पायी.
हे काळ्या नानामध्ये आपला ववळीला राजा, पहिला मान पालीचा ववळीला राजा, दुसरा मान जेजुरीचा.
अरे दे मला दे मला दे मला दे मला,
बारबार भाडता ववळी पैसा, बारबार भाडता ववळी पैसा.
हे उभं भान देवाला पाहू मेला भंडार.
माझ्या मार्तंड मल्हार, माझ्या कानड मल्हार, हे मला हे मला हे मला
आओ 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 ये बोल ये बोल भवानी दाता आई राजा.
हे मल्हार, हे बोल, प्रेम से बोल भवानी माता की.
मंदिरात आरती द्या, सगळ्यांना आरती द्या, आई वडिलांच्या पाया पडा. ताटाना दादा एक सुरीन ताटाना.
राहुल ओय काय तिचा फोन नाही लागला ना. ती गीता संगीताचा न तर बसा.
तेव्हा रिकामी वार्ता करली.
या ग बापाच्या जीवाची आई सारखी माया केला, लेकराचा जीवा केला. एवढ्या आईच्या जीवासाठी सर्व लेकरांना मला तुझं आईला गेली आई ग.
ये बेटा, होय.
त्यांनी काय काय करायला सांगितलं त्यांनी? तेल टाकायचं, धागा बांधायचं.
सगळी जाऊ.
Nice, thank you.
एक एक नाव घ्या, नाव घ्या, मग हात काढ.
नाव घ्या मोठ्यान मोठ्यान बोला तर आवाज नाही म्हणा.
देवाचा अभिषेक करायला मिळाली संधी छान. किरणरावांचं नाव घेते, सर्वांचा रखून मान.
हा, मस्त आहे. बोला जे.
लोधाच्या मैदानात केलं होतं क्रिकेट, सोनालीला पाहून पडली माझी विकेट.
कवा होतं तू सांग, क्रिकेट खेळायला जरा मला खरं खरं सांग.
त्याचा हात काढा.
झाला का अजून काही कार्यक्रम बाकी आहेत?
बाकी आहे, बाकी आहे.
उद्या.
काय आहे उद्या?
फोन करून सांगेल.
काय का बड्डे बिड्डे आहे का तुझा?
हो.
बसवल्यानंतर
लाडू.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया.
उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. विठू पंढरी भूमी वैकुंठ गेले, सदा सासऱ्या कराव्यास गेले. सदा रंगा साधू संग, नमस्कार माझा तुला पांडुरंग. कुंडले देवा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. साधू संतान की जय. बोला गजानन महाराज की जय. बोला दुर्गा माते की जय. एलकोड एलकोड सदानंदाचा लक्ष्मी माते की आरती दे सगळ्यांना.
हेलकोट. जय.